नमस्कार मित्रांनो, आपण आता कुठं आहे माहिती आहे का? Rajurमध्ये आहे. या ठिकाणी आहे भव्य असं प्रदर्शन. आज शनिवार आहे, संध्याकाळचे जवळपास 7 वाजले आहे. आपण आलेलो आहे आणि इथे तुम्हाला आता दाखवतो. यात्रा तर आजपासून सुरू झालेली आहे. अजून काही गर्दी नाही, दुकानं पण लावायची कामं चालू आहे. नक्कीच तुम्हाला दाखवतो बरं का. मित्रांनो, हे आहे भव्य प्रदर्शन rajur. तर आताशी तर सुरुवात झाली आहे यात्रेला. मित्रांनो, आज शनिवार आहे आणि या ठिकाणी अजून तर दुकानं लावायची कामं चालू आहे. या अजून काही ठिकाणी हॉटेल लावित आहे, तर काही ठिकाणी अजून चालूच आहे. आज काय शनिवार आहे, आजपासून तर दुकानं लावायला सुरुवात झाली आहे. या तर कोण कोण येणार आहे या यात्रेला कमेंट करून सांगा. हे पण ब्लँकेट वगैरे, हे पण मस्त ब्लँकेट आलेले आहे, जबरदस्त ब्लँकेट हे मस्त आहे. ब्लँकेट पण भरपूर आलेले आहे. चला तुम्हाला ना दाखवतो. बघू शकताय मित्रांनो, हे आता दुकानाचे अजून तर चालूच आहे. या हेल्मेट वाला, हा या मित्रांनो, काही यात्रा Rajurमधली भव्य अशी यात्रा असते. या ठिकाणी भरपूर लोक आता येत. लेडीज तर प्रत्येक यात्रेत राहतच नाही का? या पर्स वगैरे. चला, हे पण अजून चालूच आहे लावायचं काम. आज शनिवार आहे. लहान मुलांच्या गाड्या बिड्या जबरदस्त आहे. जबरदस्त ज्वेलरी आहे हे पण. अजून काय इथं काय भव्य असा बैलांचं प्रदर्शन या ठिकाणी असतंच. हे पण जबरदस्त आहे. मित्रांनो, आता ना अंधार पडला आहे, त्याच्यामध्ये बैल सुद्धा दाखवू शकत नाही. आता उद्याला नक्कीच तुम्हाला दाखवेल बरं का, बैल बिल सगळं दाखवू तुम्हाला. मित्रांनो, इकडं राहट आहे. हे लय अंधार आहे, अंधारच पडेल आहे. तर काय आता उद्याला सगळं दाखवल तुम्हाला मित्रांनो. मित्रांनो, अजून तर राहट तर जोडायचंच काम काय उभं झालं या. हे राहट तर तुम्हाला या अजून तर काम चालू आहे राहटाचे. या हे राहट तर आज जोडायचं आहे. या चालू आहे काम इथं. हे लावायचं आज इकडं अंधारच आहे, लाईटी सुद्धा लावल्या नाही. हा या पण.